नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझ्या kokancha Manish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत असा. तर मंडळी, बरेच दिवस व्हिडिओ येऊक ना, माझ्या हाता वगैरे लागला आणि बरा पण नाही होता या बघा, त्यामुळे गाडी चालवूक भेटणार नाही. त्यामुळे आता मित्र येतलो आणि तो मित्र घेऊन आता मी मारुती जन्मोत्सव असा तर जातले मी थंय मंदिरात. तर बघूया, दोन तीन मंदिरा दाखयते म्हणून बोलले. कोलगावाक जाते मंदिरात, कारण मारुतीचो जन्मोत्सव हा, जयंती नाही तर जन्मोत्सव म्हणा होयो. तर मी तिकडे जाते आणि तुमका व्हिडिओ दाखवते, चला.
तर मंडळी, कुडाळवरून आकेरी मार्गे सावंतवाडी जाण्याचा रोड असा, त्या आकेरीच्या मेटाखालीच ह्या हनुमान मंदिर असा. तर आज असा हनुमान जन्मोत्सव, जयंती नाही तर जन्मोत्सव म्हणा गयो हनुमान. तर ह्या निसर्गाच्या कुशीत असलेला मंदिर ह्या आकेरीच्या मेटाखाली असा. तर तुम्ही घाट पण म्हणू शकता. तर पहिल्यांदा ह्या मंदिर बघूया.
तर नमस्कार मंडळी, मी पहिले आता मारुती मंदिरात इकडे येईल. तर मारुती जन्मोत्सव आज तुम्ही बघताय तर पाठीमागे ह्या आकेरीचा निसर्गरम्य असलेला वातावरणात असलेला आकेरी जो घाट असा त्याच्या खालतेच बरोबर ह्या मंदिर असा तुम्ही बघताय. आणि तुमका आता आतमध्ये मी जाऊन मंदिरात दाखवते, मारुती रायाचं दर्शन करूया करूया आपण आता पहिल्यांदा आकेरी मंदिरात. चला.
ह्या आकेरीचा हनुमान मंदिर ह्या निसर्गाच्या कुशीत असलेला मंदिर तुम्ही म्हणा शकताय, कारण इकडचो मंद वारो, जा निसर्गरम्य वातावरण, मन आपल्या इकडे येऊन, माझं तर मन इकडे येऊन खूप शांत झालं. तर आता मारुतीचं मी दर्शन घेतोय, तुम्ही पण दर्शन घ्या. आतमध्ये आता मंदिरात जाऊया आपण. तर मंडळी, आता आपण मंदिराच्या आतमध्ये येलो. बोला जय श्रीराम, जय बजरंगबली. तर मारुती रायाचं पहिला तुम्ही दर्शन घ्या. एक वेगळीच मारुतीची मूर्ती तुमका हय अनुभव मिळू शकता. तुम्ही बघू शकता ही वेगळी मूर्ती आहे. मी तर पहिल्यांदा बघितलंय, तुम्ही बघितला की नाही कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, आकेरीचा मारुती मंदिर बघून सावंतवाडी जाव कोलगावच्या रस्त्यालगतच ह्या कोलगावमध्ये मारुती मंदिर आहे. खूप वर्षापूर्वीचं मंदिर आहे. तर इकडे आपण मी इला असं आणि तुमका पण आता इकडचं पण मारुती मंदिर तुमका बघूक मिळतला. तर आजच्या दिवसाक मंडळी रुईच्या पानांचो हार आणि सिंदूर आणि तेल ह्या मारुतीक वाहिला जाता. आजच्या दिवशी रुईच्या पानांचा हाराक खूपच महत्त्व दिलं जाता, कारण मारुतीक आवडता रुईचा पान असा मानला जाता आणि तिळाचा सिंदूर घालून तेल ह्या मारुतीक वाहिलं जातं. तुम्ही आता बघा, हे जे आता भक्त हे लोक ते मारुतीचं दर्शन घेण्यासाठी इकडे जमलेले असतात. आता बघा, मंदिरात थोडी जागा कमी असा, त्यामुळे खूप गर्दी वाटते आणि शूटिंग घेणं पण खूप अवघड होता. म्हणून ज्या ज्या ठिकाणी मी तुमका माझे सगळीकडे गर्दी आणि स्पीकरचो आवाज असल्यामुळे मी माझ्या फेसने तुमका जी व्लॉगिंग असता, जो व्हिडिओ तो मी तुमका दाखवूक नाही, तो थोडा तुम्ही सांभाळून घ्या आणि तुमका एक एक करून मी अशीच मारुती मंदिर दाखवत जाईन.
कोलगाव मारुती मंदिरच्या पाठीमागे एक शनिदेवाची मूर्ती आहे आणि मारुतीच्या पाठीमागे ही शनिदेवाची मूर्ती असतात. तर तिकडे पण आपण जाऊया आणि शनिदेवाच्या मूर्तीत तुम्ही पाया पडून घ्या. बघा. तर मंडळी ह्या आता आम्ही सावंतवाडी दिलो. तर सावंतवाडी ह्या वैश्वेवाड्यामध्ये ह्या मारुती मंदिर असा, तिकडे पण आम्ही आता भेट दिली असा. तुम्ही आता बघा इकडचं मारुतीची मूर्ती कशा पद्धतीची आहे, कसं मारुती असा तुम्ही बघा. इकडचं पण तुम्ही दर्शन घ्या. एक एक करून माका जितके जास्त पॉसिबल होत तितके वाडीतले मी मारुती मंदिर फिरतो. टोटल वीसपेक्षा जास्त मारुती मंदिरं इकडे वाडीच्या भागात असत. तर मंडळी हा असा सावंतवाडी तळ्याकाठी जवळचा मारुती मंदिर. तर ह्या मा मारुती मंदिर ह्या चर्चच्या अगदी बाजूक लागण असा, तर तिकडे पण आपण जाऊया. तळ्याकाठीच्या या मंदिराकडे आपण इलो आणि इकडे गायन चालू होता आणि गायनाने इकडचं जो वातावरण होता ह्या भक्तिमय झालेला होता. आणि भाविकांची तुम्ही संख्या बघताय ही फुल ग आणि मी जी शूटिंग आहे लाईनमधूनच करून घेत आहे. तुम्ही बघू शकता किती भाविकांची गर्दी आहे ती. ह्या पण मंदिर सावंतवाडीतला प्रसिद्ध मा मारुती मंदिर म्हणून ओळखलं जातं. मी पण दर्शन घेतोय, तुम्ही पण दर्शन घ्या. आणि चांदीच्या स्वरूपात असलेले ही मारुतीची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकताय.
तर मंडळी आता सावंतवाडीत ना टोटल एकवीस मारुतीची मंदिरं असत. तर मी आणि आता आनंद असल्यामुळे म्हाका पॉसिबल झाला फिरासाठी, नाहीतर फिराक जमतला नसता, कारण हात एक तर माझं दुखता आणि गाडी चालवूक पण जमना नाही. पण आनंदमुळे म्हाका इतक्या एक मंदिर असत ती आता तुमका मी दाखयते. एकवीस नाही पण जास्तीत जास्त दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आता आम्ही खंय इलो रे?
सालेवाडा.
तर सालेवाडीचा आता हनुमान मंदिर आता आम्ही तुमका दाखयते, तर बघूया आता.
तर आता मंडळी आम्ही सालेवाड्याच्या मारुती मंदिराकडे येलो. ह्या पण मारुती मंदिर सावंतवाडीतला खूप नावाजलेला मारुती मंदिर हा. आणि इकडे पण आता आपण मारुतीचं मूर्ती बघूया आणि दर्शन घेऊया.
तर आता मंडळी मी खंय जातोय तर मी जातोय नरेंद्र डोंगरावरती. नरेंद्र डोंगरावरती मारुतीचा निसर्गरम्य वातावरण असलेला ह्या मंदिर असा, खूप जुना मंदिर असा. तिकडे आता आम्ही जातो, तर बघूया आता इकडचा पण मारुती मंदिर. आणि मंडळी आम्ही आता नरेंद्र डोंगरावरती मारुती मंदिर जवळ इलो आणि तुम्ही कमेंट करून सांगा तुम्ही पण किती मारुती मंदिरा गेला ह्या दिवशी आणि ह्या वाडीतल्या कोणत्या मारुती मंदिरात गेला आणि ह्या व्हिडिओमध्ये असा, ह्या नक्की कमेंट करून माका सांगा. डोंगराच्या टोकावरती असलेला ह्या मारुती मंदिर, इकडून तुमका जवळजवळ पूर्ण सावंतवाडी चा दृश्य आला तर तुमका बघूक मिळतला. ह्या मी व्हिडिओमध्ये दाखवूक नाही, पण तुम्ही प्रत्यक्षात इलाय तर तुमका नक्की पूर्ण सावंतवाडीचा जो व्ह्यू हा तो तुमका बघूक बघूक नक्की मिळात. चला तर ह्या आता मारुती मंदिराकडे मारुतीचं दर्शन घेऊया. आणि इकडे सकाळपासून रात्रीपर्यंत येणाऱ्या भाविकांची जी महाप्रसादाची सोय पण इकडे केलेली होती, तर पण एक बरा वाटलं माका बघून. एवढ्या उंचावरती डोंगरावरती सकाळपासून रात्रीपर्यंत महाप्रसादाची सोय असा ही बघून तुम्ही बघू शकता.
तर आता मंडळी आम्ही आता इलो नरेंद्र डोंगरावरती. आणि नरेंद्र डोंगरावर ह्या एकदम निसर्गरम्य वातावरण असलेला ह्या मारुती मंदिर असा, तर आपण तुमका मी दाखवतोय. सगळीकडे आता दहा मंदिर तरी फिरून झालेले असत आमचे आता, मी आणि आनंद असो. आता आता तुमका दाखवतोय मी आता मंदिर.
मंडळी आता आपण मातेवाडी दिलेलो आहा. मातेवाडी जुन्या बाजारमध्ये ह्या मारुती मंदिर असा, तिकडे पण आपण आता जाऊया आणि मारुती मंदिर बघूया. तर मंदिरात आतमध्ये जाण्यासाठी ह्या उ-, वरते असा उंचावरती मंदिर हा, त्यामुळे इकडे जाण्यासाठी जे पायरे असतात ते पायरे चढून येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या खूप असल्यामुळे मी तिकडे तो व्हिडिओ घेऊक नाही. तर आता ह्या वेगळ्या मारुतीचं आपण एका दर्शन घेऊया. अशा प्रकारचा मारुती मंदिर मी पहिल्यांदाच बघलंय, कारण ह्या मारुती मंदिर एक लहानशी घुमटी कशी म्हणजे देवळी म्हणू शकताय तुम्ही, तशी ही मारुती मंदिर आहे. आणि ही वेगळी पाषाणरूपी दगडातली लहान मारुती मूर्ती आहे, तुम्ही बघू शकताय.
तर म्हणजे ह्या पण तुम्ही मंदिर बघता, ह्या पण एक लहान मंदिर असा मारुतीचा. ह्या पण मेन जो बाजार असा वाडीचो, मातेवाडीतच ह्या मंदिर हा. तिकडे पण आम्ही मंदिरात दर्शन घेवच्यासाठी इलो. जास्तीत जास्त मंदिरात तुमका दाखवण्याचा ह्या व्हिडिओमध्ये मी प्रयत्न करणार आहे. ह्या पण मंदिर माथेवाडीतच असा, तर इकडे पण मारुतीचं तुम्ही दर्शन घ्या. व्हिडिओ एवढंच नाही, व्हिडिओ अजून असा मंडळी. याच्यानंतर जी सावंतवाडीतली सर्वात मोठी मारुती मंदिर, नावाजलेली मारुती मंदिर असत, आता पिंपळेश्वर मारुती मंदिरकडे आम्ही जाणार आहोत. सावंतवाडी माथेवाडीत असलेलो पिंपळेश्वर मारुती मंदिर असा. ह्या पण मारुती मंदिर खूप मोठा असा आणि भाविकांची गर्दी बघू शकता आणि वाडीतला नावाजलेला ह्या मारुती मंदिर हा. तर चला तर आपण ह्या पण मारुतीचा दर्शन घेऊया. तर पिंपळेश्वर मारुतीचा पाठीमागे असलेलो पिंपळेश पिंपळ ह्यो बघूया आपण. तर ह्यो पिंपळ बघून खूप बरं वाटलं, कारण मंदिराची शोभा ही पिंपळ किंवा वडाच्या झाडाने खूप वाढतं आणि खूप बरं वाटलं ह्या मंदिर बघून. आपण त्यानंतर सावंतवाडी बाजाराच्या आतमध्ये सोनारांची दुकानं, त्या सोनारांच्या दुकानाजवळ असलेलं ह्यो दक्षिणाभिमुखी हनुमान मंदिर आपण आता बघूया. तर तुम्ही भाविकांची इकडे पण गर्दी बघू शकता किती असा ते, आणि डेकोरेशन पण मस्त केलेलं आहे इकडे. तर आनंद माझ्या मित्राने सांगितलेलं की ह्या सोन्याचं मारुती म्हणून पण ओळखलं होतं, म्हणजे ह्याचा मुख हा आता सोन्याचा होता, पण आता पूर्ण ह्या आता चांदीचा केलेला तुम्ही बघू शकताय. त्याच्या पाठीचा मारुतीचा मुख मुख हा ना आता सोन्याचा असा तुम्ही बघू शकताय. इकडे पण दर्शन घ्या मारुतीचा, मी पण दर्शन घेतोय. तर इकडे मंडळी एक वेगळ्या प्रकारचं भजन जय श्री रामांचं जाप चाललेलं होतं, तर आपण भजन तुम्ही बघा.
पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम. पतित पावन जानकी जीवन सीता मोहन राम. अयोध्यावासी राम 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 दशरथ नंदन राम. अयोध्यावासी राम.
तर आता मित्रांनो जवळपास आम्ही हां वाडीतली आम्ही बऱ्यापैकी जास्तीत जास्त मारुती मंदिरं आता बघितलेली असत आणि आज मारुती जन्मोत्सव होतो आणि आनंदमुळे माका बऱ्यापैकी वाडीतली आता मंदिरा
आपण मी चढे ना पूर्ण पूर्ण बघू शकलो नाही, एवढं टाइम नव्हता होता.
हा जी एकवीस मंदिरं असतात आनंद म्हणतात अशी ती पूर्ण फिरापर्यंत आमका रात्रीचे बारा वाजलेले असे फिरापर्यंत, पण आमका शक्य नाही हो, कारण घरी पण जायचा होता. त्यामुळे वाडीतले आता जवळपास जास्तीत जास्त मी तुमका जी मारुती मंदिरं होती ती दाखवण्याचा प्रयत्न केलेलो आहे माझ्या व्हिडिओ. तर ह्यो जर तुमका व्हिडिओ आवडला असेल तर kokancha Manish यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया कोकणातल्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. चला.